नमस्कार मंडळी, टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी मस्त आंबट गोड टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. चटणी बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, पण कमाल टेस्टी आहे. ही चटणी बनवण्यासाठी फक्त 15 मिनिट लागतात. आपण ही भाताबरोबर खाऊ शकतो. वरण भात आणि ही चटणी एकदम कमाल कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण व्हिडिओला सुरू करूया. अर्धा किलो टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आता चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो लहान मोठ्या कोणत्याही साईजमध्ये आपण कट करून घेऊ शकतो. सगळे टोमॅटो कट करून झालेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे अर्धा चमचा मेथीचे दाणे. मोहरी आणि मेथी दाणे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आपण आपल्या आवडीनुसार लाल मिरच्या कमी जास्त करू शकतो. लाल मिरच्या तेलामध्ये मस्त तळून घ्यायच्या आहेत आणि तळून झाल्यानंतर करपू नये म्हणून त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता पॅनमध्ये आपण जे कट करून घेतलेले आहेत ते टोमॅटो टाकायचे आहेत आणि तेही तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये चिंच टाकायची आहे आणि थोडं मीठ टाकायचं, ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पॅनवरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो छान शिजू द्यायचा आहे. टोमॅटो करपू नये म्हणून आपल्याला थोड्या थोड्या वेळाने हे चेक करत राहायचं आहे. झाकण काढायचं, थोडं मिक्स करायचं आणि परत एकदा टोमॅटो शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो बऱ्यापैकी शिजत आला की त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूणसुद्धा मिक्स करून घ्यायचा आणि परत एकदा पॅनवरती झाकण ठेवून ते सगळं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता की टोमॅटो छान शिजलेला आहे. आता हे थोडंसं हलवून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पटकन थंड व्हावं यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झालेलं टोमॅटोचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिरची बारीक होण्यासाठी खूप वेळ लागू शकतो, त्यामुळे ज्या मिरच्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आणि बारीक करून घ्यायच्या किंवा मिरची वापरण्याऐवजी आपण लाल तिखटसुद्धा वापरू शकतो. टोमॅटो शिजवत असताना मी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे सगळं पटकन बारीक व्हावं म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडं मीठ टाकून घेत आहे. आता गॅसवरती परत एकदा पॅन ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायची आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. 1 चमचा मी उडदाची डाळ टाकलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि 1 ते 2 लाल मिरच्या आपल्याला थोड्या कट करून टाकायच्या आहेत आणि ही फोडणी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. डाळ, कढीपत्ता आणि मिरची छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं टोमॅटोचं मिश्रण टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आपली टोमॅटोची चटणी मस्त तयार झालेली आहे, पण ती थोडी आंबट आहे, त्यामुळे त्याची चव बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला थोडा गूळ किंवा साखर टाकून घ्यायची आहे. गूळ मिक्स करून घेतला की आपली चटणी सर्व करण्यासाठी तयार आहे. ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. याच्यामधला लसणाचा, मिरचीचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर खूप कमाल लागतो, त्यामुळे तुम्ही ही नक्की अशी चटणी बनवून पहा. तर मंडळी, तुम्हालाही मी बनवलेली टोमॅटोची चटणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.